आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. पाय गिअरवर पडला, ट्रॅक्टर दोन्ही बहिणींना चिरडलं, ऊसतोडीच्या फडात अंगावर काटा आणणारा अपघात. सोलापुरातील मोहोळ इथं अंगावर काटा आणणारी घटना घडली आहे. 4 वर्षाच्या लहान बहिणीला कडेवर घेत ट्रॅक्टरवर चढताना मोठ्या बहिणीचा पाय गिअरवरून पडल्यानं ट्रॅक्टर दोन्ही बहिणींच्या अंगावरून गेला. या अपघातात दोन्ही बहिणींचा जागीच मृत्यू झालाय. मोहोळ तालुक्यातील आष्टे गावच्या हद्दीत ऊसतोडीच्या फडात शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी ही घटना घडली. नीता राजू राठोड आणि अतिश्री राजू राठोड असं मृत झालेल्या दोन्ही बहिणींची नाव आहेत. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलींचे पालक त्यांच्या 5 मुली आणि एक मुलगा अशा 8 जणांचा ऊसतोड मजुरी करून उदरनिर्वाह करतात. ऊसांच्या बांधावर असणारा ट्रॅक्टर चालकानं तसाच सुरू ठेवल्यामुळे निष्काळजीपणातून हा अपघात झाल्याची तक्रार या मुलीची आई शाणूबाई राठोड यांनी दिली होती. यावरून मोहोळ पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नक्की झालं काय? सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आष्टे गावच्या हद्दीत हा अपघात झाला. ऊसतोडीच्या फडात काम करताना आपल्या 4 वर्षाच्या बहिणीला कडेवर घेत मोठी बहीण नीता राठोड वयवर्ष 20 चालू ट्रॅक्टरवर चढत होती. लहान्या अतिश्रीला घेऊन चढताना नीताचा पाय ट्रॅक्टरच्या गिअरवर पडला, त्यामुळे ट्रॅक्टर पुढे गेल्यानं दोन्ही बहिणी खाली पडल्या. ट्रॅक्टर खाली आल्यानं दोन्ही बहिणी चालू असलेल्या ट्रॅक्टर दोघींच्याही अंगावरून गेला. यामध्ये त्या गंभीर जखमी होऊन जागीच मृत झाल्या. चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात या प्रकरणी मुलीची आई शाणूबाई राठोड यांनी ट्रॅक्टर चालक सुनील राठोड यांच्यावर स्वतःच्या ताब्यातील ट्रॅक्टर निष्काळजीपणे चालू ठेवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाणूबाई राज राठोड राहणार पाटागुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर या पती राजू राठोड, मुली ज्योती, नीता, अतिश्री, भाग्यश्री, गीता व एक मुलगा अभिनंदन असं एकत्रित राहतात. ते ऊसतोड मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. राजू राठोड हे लोकनेते साखर कारखाना अनगरच्या माध्यमातून ऊस वाहतुकीस असलेल्या ट्रॅक्टर क्रमांक MH 24 D 7147 यासोबत ऊस तोडणीचं काम करतात. ऊसाच्या बांधावर असलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 24 D 7147 हा चालक सुनील गुलाब राठोड राहणार दिग्रस, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यानं तसाच चालू ठेवला होता. दरम्यान त्या ट्रॅक्टरमध्ये नीता राजू राठोड वयवर्ष 20 व ही लहान बहीण अतिश्री वयवर्ष 4 हिला कमरेवर घेऊन चढत असताना चालू असलेल्या ट्रॅक्टरच्या गिअरवर तिचा पाय पडला. त्यामुळे अचानक गिअर पडून ट्रॅक्टर पुढे गेला. त्यामध्ये दोघीही खाली पडल्या. चालू असलेल्या ट्रॅक्टर दोघींच्याही अंगावरून गेला. यामध्ये त्या गंभीर जखमी होऊन जागीच मृत झाल्या.